आपल्याला प्रश्न विचारलाय की प्रेग्नन्सीमध्ये शॉर्ट सर्विक्स म्हणजे किती लहान असेल तर ते सिग्निफिकंट असतं आणि आपलं प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होऊ शकते. प्रेग्नन्सीमध्ये cervical length अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे सोळा आठवडे ते चोवीस आठवड्यापर्यंत आपण सोनोग्राफी करतो आणि गर्भाशयाच्या मुखाची म्हणजे सर्विक्सची आपण लांबी तपासत असतो. ही लांबी जनरली चार सेंटीमीटर असायला पाहिजे, पण ही जर टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटरपेक्षा छोटी असेल तर आपल्याला प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होण्याची रिस्क असते. जेव्हा बाळ लवकर जन्माला येतं तेव्हा आपल्याला त्यांना एन I C U ठेवावं लागतं. पण हे सगळं टाळण्यासाठी आपल्याला सर्विक्सच्या लेंथवर लक्ष ठेवणं फार गरजेचं असतं. जर टू पॉईंट फाईव्हच्या पेक्षा लहान जर cervical length असेल तर डॉक्टर आपल्याला टाका घालायला सांगतात. जर सोळाव्या सतराव्या आठवड्यात फनेलिंगच दिसत असेल तर डॉक्टर पोटावरून टाका घालतात, कारण फक्त मग खालचा घातलेला जो योनिमार्गातला टाका आहे तो पुरेसा होत नाही, तो घालून सुद्धा लवकर डिलिव्हरी होऊ शकते. त्याचबरोबर डॉक्टर बेडरेस्ट सांगतात आणि आपल्याला हाय डोस प्रोजेस्ट्रॉन देतात. प्रोजेस्ट्रॉन व्हजायनल पेसरीज देऊ शकतात, इंजेक्शन्स देऊ शकतात, पण बेडरेस्ट या केसमध्ये फार महत्त्वाची असते. आणि bed rest, high dose progesterone आणि स्टिचेस घातले तर आपली प्रेग्नन्सी फुल टर्मपर्यंत जाऊ शकते.